नमस्कार, Aamhi Nagarkar या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मुलांच्या शाळेच्या टिफिनसाठी रवा आणि बटाट्यापासून मस्त असा पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ बनवणार आहोत. आता मुलांच्या शाळा सुरू झाल्या तर रोज रोज भाजी पोळी किंवा पराठे असं खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात. तर अशा पद्धतीने बदलून बदलून जर का टिफिन दिला तर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात आणि खुशसुद्धा होतात. चला तर मस्त आपण रवा आणि या बटाट्याचा पौष्टिक असा पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर तुम्ही सुरुवातीलाच कुठल्याही एखादी वाटी घ्यायची आणि त्यानेच माप घ्यायचे. तर मी ते एक वाटी घेतलेला आहे बारीक रवा. जर का तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रवा मिक्सरला फिरवूनसुद्धा बारीक करून घेऊ शकता, पण आपल्या इथं बारीकच रवा वापरायचा आहे. तर मी इथं एका मोठ्या वाटीने एक वाटी असा बारीक रवा घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक कढई किंवा एखादा पॅन गरम करायला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला आहे त्याच वाटीने 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाणे, जास्त पण नाही टाकायचं किंवा कमी पण नाही, 2 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. लगेचच चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मीठ हे अंदाजाने चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी नीट गरम झालेलं आहे, पाण्याला उकळी आलेली आहे. आता लगेच आपल्या याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे आणि रवा टाकताना लक्ष ठेवायचं आहे, गॅस कमी ठेवायचा आहे, कारण रवा टाकल्यानंतर लगेचच याच्यामध्ये रव्याच्या गाठी होऊ शकतात. त्यामुळे गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि एकदम फास्टमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अजिबात गाठी होऊ द्यायच्या नाही, याचं लक्ष ठेवायचं आहे, कारण रवा गरम पाण्यात टाकल्यामुळे याच्या गाठी व्हायची शक्यता असते. त्यामुळं व्यवस्थित याला फास्टमध्ये आपल्याला एखाद्या चमच्याने व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 1.5 मिनिटातच व्यवस्थित हे सगळं रवा पाणी हे शोषून घेतो. तर बघू शकता 1 ते 1.5 मिनिटात हे पूर्ण पाणी रव्याने शोषून घेतलेले आणि व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनिटच फक्त हा रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित हा रवा मी नीट असा शिजवून घेतलेला आहे आणि बघू शकता याच्यात कुठेही गाठी दिसत नाही आहे. आणि ह्या रव्याने कढई सोडायला सुरुवात केली, ह्या रव्याने कढई सोडलेली म्हणजे रवा व्यवस्थित हा शिजलेला आहे आणि एका ठिकाणी याचा असा गोळा होऊ राहिला आहे, बघू शकताय तुम्ही. आता काय करायचं, लगेच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हा रवा लगेच एखाद्या वाटीत किंवा एखाद्या ताटात काढून घ्यायचा आहे. तर बघू मी हा रवा एका वाटीत काढून घेतला, त्याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर मी इथं गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये छोटा 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे. त्यानंतर एक छोटा आकाराचा कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये आणि नीट असा परतून घ्यायचा आहे. आणि ह्या कांद्याचा आपल्याला जास्त पण कलर नाही चेंज करून घ्यायचा, फक्त हलकासा ह्या तेलामध्ये हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथं कांदा व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे आणि हलकासा कलर बदललेला आहे, जास्त कलर पण नाही बदलून घ्यायचा. आता लगेच इथं मी 2 हिरव्या मिरच्या आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या अशा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या होत्या, त्या टाकून घेतल्यात. तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी किंवा जास्त करू शकता.
मी इथं जास्त तिखट हिरव्या मिरच्या होत्या म्हणून 2च टाकून घेतल्यात. आता त्यासुद्धा नीट परतल्यानंतर लगेचच पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. छोटा अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये मॅगी मसालासुद्धा टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता व्यवस्थित हे मसालेसुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. नंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, ते सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचे. आता लगेचच इथं मी छोट्याला मीडियम आकाराचे 3 ते 4 बटाटे शिजवून घेतले होते. बटाटे शिजवून त्याचे साल काढून व्यवस्थित चमच्याने अशाला बारीक करून घेतलेले, ते सुद्धा या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे आणि नीट या मसाल्याबरोबर हे बटाटे पूर्ण असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. पूर्ण एकजीव करून घ्यायचे अशा पद्धतीने चमच्याने दाबून दाबून व्यवस्थित असं या मसाल्यात सगळे हे बटाटे आपल्याला एकजीव असे करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असं दाबून दाबून पूर्ण बटाटे आपल्याला असे याच्यातल्या गाठी ठेवायच्या नाही, थोड्याफार राहिल्या तर चालते, पण व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा अशा पद्धतीने. तर बघू शकता 2 ते 3 मिनटं झालेले आणि व्यवस्थित हा बटाटा मी या मसाल्यामध्ये परतून घेतलेला आहे. नीट परतल्यानंतर याची छान चवसुद्धा खूप छान येते. आता 2 ते 3 मिनटानंतर लगेचच इथं मी थोडीशी कोथिंबीर अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेली ते टाकून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे आणखी भाज्यासुद्धा ॲड करू शकता. पालकसुद्धा बारीक कट करून टाकू शकता किंवा एखादा किसलेला गाजर किंवा किसलेला कोबी अशा तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्यासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने कोथिंबीर टाकून परत एकदा व्यवस्थित असं याला परतून घ्यायचे. आता हे नीट परतल्यानंतर आता लगेचच हा मसाला पूर्ण आपल्याला एखाद्या प्लेटीमध्ये किंवा एखाद्या ताटात काढून घ्यायचा आहे. तर मी इथं एका प्लेटीमध्ये हा मसाला काढून घेतलेला आहे. आता याला आपण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता तोपर्यंत इथं आपला रवासुद्धा थंड झालेला तुम्ही बघू शकता. आता थंड झाल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे किंवा नाही लावलं तरी चालेल, असंच याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने एकदम याला एकजीव करून घ्यायचं, याच्यामध्ये एकही गाठ राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीने. तर बघू शकता मी अशा पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे. आता लगेच आपण याचा हे छोट्या छोट्या आकारामध्ये अशा पुऱ्या बनवायला सुरुवात करूया. या ठिकाणी पुरीच्या आकारामध्ये याचा गोळा घेतलेला आहे. हाताने आपल्या असं जसं आपण पुरणपोळी बनवतो तसं गोल आकाराची वाटी बनवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे आपलं सारण भरून घ्यायचं. तर हे बटाट्याचं सारण बनवताना तुम्ही याच्यामध्ये पालक भाजी किंवा कुठली पण तुमच्या आवडीची भाजीसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. तर हे सारण अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. जसं आपण पुरणपोळी बनवतो ना तसं सेम आपल्याला असं हे बंद करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने वरचं तोंड असं मोडपून घ्यायचं आहे, असं बंद करून घ्यायचं आहे आणि थोडासा असा चपटा आकार देऊन घ्यायचा किंवा असं थोडंसं याला बारीक करून घ्यायचं अशा पद्धतीने. तुम्ही सेम प्रोसेसमध्ये याच्या पराठेसुद्धा तयार करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथं सगळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे लगेच आपण तळूनसुद्धा घेणार आहोत. आता तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. आता तेल नीट गरम झाल्यानंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे की तर तुम्ही जास्त तेलामध्ये सुद्धा याला फ्राय असं तळूनसुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला जास्त तळायचं नसेल तर तुम्ही याच्या सेम प्रोसेसमध्ये पराठेसुद्धा करून शेकून तव्यावरती शेकूनसुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने एक बाजू व्यवस्थित शेकल्यानंतर किंवा तळल्यानंतर याची बाजू पलटी करून घ्यायची आणि मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत याला तळून घ्यायचे. फास्ट ते मिडियम गॅसवरती त्याला तळून घ्यायचे, कमी गॅसवरती अजिबात तळायचं नाही. आता वरून छान असे कुरकुरीत दिसायला लागले, याचा कलरसुद्धा चेंज झालेला तुम्ही बघू शकता. तर मस्त असे कुरकुरीत झाल्यानंतर याला आपल्याला काढून घ्यायचे आणि सेम प्रोसेसमध्ये सगळे आपल्याला हे बाकीचे तळून घ्यायचे. तर बघू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे आणि छान वरून कुरकुरीत दिसू राहिले. त्याला काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने आपण आता दुसरे राहिलेले हे सगळे तळून घेऊया. तर बघू शकता मी तर सगळे हे तळून घेतलेले आणि किती छान झालेले बघू शकता. तुम्हाला आवाजावरून कळत असेल, वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम खुसखुशीत हा पदार्थ आपला बनवून तयार झालेला आहे. आणि अजिबात तेलकटसुद्धा नाही, तुम्ही बघू शकता थोडंही तेल याच्यावरती दिसणार नाही आहे आणि पौष्टिकसुद्धा भरपूर आहे, कारण आपण याच्यामध्ये मैदा वगैरे काही वापरला नाही, फक्त रवा आणि बटाट्यापासून बनवले, त्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने टिफिन दिला ना तर मुलं इतक्या आवडीने खातील आणि एकसुद्धा घास टिफिनमध्ये शिल्लक राहणार नाही, एवढं आवडीने मुलं खातील. रोज रोज भाजीपोळी खाऊन मुलंसुद्धा कंटाळल्यावानी करतात. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, एकदम झटपट तयार होतो, कुठलीही मेहनत जास्त लागत नाही. याचे तुम्ही पराठेसुद्धा तयार करू शकता जर तुम्हाला असं तळून नसेल बनवायचे तर. पण नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, चवीला तर इतकं छान लागतं ना, मुलंसुद्धा बाहेरचं खाणंसुद्धा विसरतील, समोसा कचोरीसुद्धा विसरतात, एवढं छान झालेलं आहे. नक्की बनवून बघा, कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये शेअर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.